કે આજના દિવસ દિવાળી સાજરી કર મહત્વ કારણ આપણિત ગિનાભ મહારાષ્ટ્ર અનેક જિલ્લા મતવૃત્યુ છે કઈ ઠીક કઈ ઠાણે ઉધ્વસ્ત રહે

तुमच्या मनस्थितीत तो दिवाळी सादर करणार आणि म्हणून त्याच्या या दुखामध्ये आमच्या संदर्थ त्यांनी सर्वांचा निर्णय घेतला दोन गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की सत्यता येतात येत नाही असं नाही अशा वेळेला ता ज्यांच्या आताच राज्यातील देशाची सत्ता आहे त्यांची जबाबदारी असते संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढायला हा आहे आता राज्य सरकारने काही चोकली रक्कम काही लोकांना जाहीर पण नुकसानीचं स्वरूप हे खरेदीच्या नंतर या तोकरी रकमेचा उपयोग त्याला पुन्हा उभा करण्यासाठी होईल असं त्यांना वाटत नाही आणि त्यामुळे राज्य सरकारवर सुद्धा हा संकटग्रस्त नाराज आहे मला असं वाटतं माझा या सगळ्या प्रश्नाचा ओढण्याचा दृष्टिकोन हा वेगळा आहे इथं मी राजकारण आणू इच्छित नाही पण संकटग्रस्त लोकांना संकटातून बाहेर काढण्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्नशील करा करता ती केली पाहिजे आणि ती तयारी राज्य सरकारला आम्ही लोकांनीसुद्धा दाखवली पण मोक्या हाताने मदत करण्याची तयारी आत्तापर्यंत दिसत नाही त्यामुळं नाईराज आजचा दिवस साजरा करायचा नाही असा निर्णय आमच्या संघटनेला घ्यायला हे जे काही घडत आहे त्याच्यात अधिकारी शेतकऱ्यांशी संवाद साधला त्यावेळी शेतकऱ्यांनी मोबदला अजून आम्हाला डिक्लेअर झाला नाही त्यामुळे नाराजी कुठेतरी व्यक्त केलेली आहे त्याची तुम्ही संवाद साधला काय नक्की मोबादला हा विषय नाही जागाच वाढला हा निर्णय काही मी घेऊ शकत नाही ते अधिकारी घेऊ शकत नाही केंद्र सरकारचा अर्थात जर विमानतळ पिथक राहायचा हा निर्णय शेवटी केंद्र सरकार घे प्रश्न असा आहे की जिथक जाईल त्यास शेतकऱ्यांची शेती ही चांगल्या घेतली जाईल आणि अशा सगळ्या वर्गाचं पुनर्व्य आणि त्यांचे नुकसान भरता येईल कशी द्यायची कशी दिली जाईल या संबंधी या सगळ्यांनी शेतकरी वर्गाचा आहे आणि त्यामुळं विरोध सुद्धा आहे आमच्या सगळ्या शेतकऱ्यांनी मी एवढं सांगितलं की कोणीतरी गैर कायद्याने तुमची जरी पाहू शकत नाही विमानतळ जागा पाहिजे हे जर सगळ्यांचं म्हणणं असेल तर ज्या जागेवर राहणार आहे त्या भागातल्या शेतकऱ्यांचं जमीन असं तिथं अहभाग आहे आणखी स्थिती पाणी आहे आणि त्यामुळे त्याला विशिष्ट करून चालणार नाही त्याला योग्य ती नुकसान भरता येईल आणि पर्यायी जमीन या दोन्ही गोष्टी ज्या आहेत ही मागणी त्यांची होती मी त्यांना एवढं सांगितलं की मी राज्य सरकारला मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांना विनंती करणार आहे की तुम्ही या कामाच्या शिवसेक बोला आम्हाला लोकांच्या सुचून आणि याचा काहीतरी मार्ग करा

साहेब बिहारची निवडणूक आहे कसं बघतं एकंदरी सगळीकडे तिथं मोठा मतदार यादींवरून देखील मोठा प्रश्न निर्माण झाला होता असे सगळे सरकारी कारण सत्तेचा गैरफल